राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, यांना ओळखलं का? नाही ओळखलं? हे आपल्या जुने व्हिडिओ होते पा. मी ज्या वेळेस आपल्या पूनम फॅमिलीकडे गेलो होतो, गावठी पूनम फॅमिलीकडे गेलो होतो, त्यावेळेस हे माझ्या सोबत आले होते पा, बिगर चपलाचे. आठवलं का आता? आठवलं का? आठवलं असलं तर कमेंट करून सांगा. हम्म तर हे त्यावेळेस आम्ही सोबत गेलो होतो. हे यांचं नाव काय तुम्ही कमेंट करून सांगा. तसं यांचं नाव देवा आहे, पण तुम्ही कमेंट करून सांगा. हं आणि ते इथं कशामुळे आले माहितीये का?
हा.
आणि ते बालाजीला पण आम्ही सोबतच होतो, तुम्ही व्हिडिओत पाहिलं असेल. तर ते आज इथं कशा करता आले माहितीये का? आज त्यांच्या वडिलांचं ना वर्ष श्राद्ध होतं. मग ते का आपल्याला फोन केला मला त्यांनी का भाऊ तुम्ही का काहीच स्वयंपाक बिपाक काही करू नका, बुंदी काय काय आणले रे?
बुंदी, मटकी, शाकभाजी, वांग्याची, भात, पुरी सगळं आणले.
हम्म हां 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 सगळं आणलं.
पाप पापड, बुंदी सगळं आणले.
आता रट्टून बेत होणार आहे. मी तर तिथं जेवलो म्हणा, परत जेवण मी माय वाटेच आणलं का?
<laughs> हा मग आहे ना, भरपूर ना.
हा आणलं ना, पण पोट भर होईन ना, गरज चोको बेते का?
हम्म. वा वा, पोटभर घन चोको. हा हा.
हा नाद करायचं नाही. हा तर भावांनो बहिणींनो, आम्ही असं असं हे माझा जिगरी मित्र आहे, आम्ही लहानपणचे मित्र आहेत. म्हणजे किती लहान होतो रे आपण तेव्हा?
लहान होतो एकदम, पहिली पासून संघाची आपण.
पहिली पण शेंबूड होता का आमच्या नाकाला, तेव्हापासून आम्ही संघ आहे.
हा.
की नाही?
हम्म, खरं आहे ना.
शेंबूड होता आम्ही, असे शेंबडी होतो आम्ही मोकार, अख्ख्या गावात हिंडायचो. हा हा तर तेव्हापासून आम्ही सोबत आहे.
हा.
तर असा हा माझा जिगरी आणि सगळ्यात जुना आणि सगळ्यात लहानपणचा मित्र हा, त्याचं नाव आहे देवा. देवीदास आहे, पण मी त्याला देवाच म्हणतो. त्याच्या घरचे त्याला देवीदास म्हणते, पण मीच एकटा देवा म्हणतो.
हा का, बरोबर आहे.
हा असं आहे. हा माझा जिगरी मित्र आहे. आणि हे बे त्यांचा मुलगा आहे. ए तो नाव काय?
युवराज.
युवराज. यांना आहे का तीन पोर आहे. सगळ्यात मोठेच नाव काय?
साईराज.
साईराज. आपल्या याचं बी नाव साईराज.
साईराज
आम्ही दोघांनी एका पोरांचे नाव सुद्धा सारखेच ठेवले होते.
सारखे ठेवले. हा.
म्हणजे आम्ही इतके जिगरी मित्र आहे.
हा.
मोठा साईराज, दोन नंबर युवराज, तीन नंबरचेच नाव काय आहे?
तीन आणि तीन नंबर ओमराज. ओमराज.
ओमराज.
हम्म.
सगळे राज आहेत त्यांच्याकडं, आणि हे फक्त दास आहेत, देवीदास आहेत, आणि पोरांचे नाव राज आहेत.
हा. हा. हम्म.
असा हाय तडा काय. आणि हे हे यांना ओळखीता ना तुम्ही? हे आमचे थोरले चिरंजीव आणि ते मेवण्याच मुलगा. अय काय काय आणलेलं आहे? चला सोडून दाखवा, सोडून दाखवा. हाय काही नको. हम्म या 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 घ्या.
आपले भाऊ बहीण म्हणतील का आता हे काही सांगू राहिले.
काही नाही सांगू राहिलं, आपलं कसं जसं आहे तसं.
हा पहा बरं, अ?
खोटं बिटं काही खोटं बिटं काहीच नाही राहत.
आता काय सांगू बरं, सोडून काय काय दाखवू बरं याच्यात बसन का?
आता हे काय हे दाखव ना.
खाली बसा ना मग तुम्ही, दाखवते मी.
अरे काय झालं?
आदळवलं तुम्ही, आदळवलं.
काहीतरी पडलं भाऊ.
या बघा ही बुंदी बर काय बाय, बुंदी या बुंदी आणली.
हा हवा बुंदी बाबू.
हा या बघा या पुऱ्या, याच्यात या पुऱ्या
हा हा
असं आहे का?
याच्यात भात आहे ना?
हा याच्यात भात आहे, या बघा भात आहे भात.
हा याच्यात भात आहे. हम्म आणि त्याच्यात
या दोन भाज्या आहे आता, पण डब्याला सांगा त्या काय काय माहिती.
हम्म हवा गच्च भरेल निसता, गच्च भरून डबा भरून आहे गच्च असा.
ही वांग्याची भाजी आहे,
वांग्याची भाजी आहे, नाद खुला आहे. मी तिथंच खाल्ली बाबू.
मटकीची भाजी.
तेव्हा मटकीची भाजी, ती बी डबा गच्च भरेली.
हम्म बघा मग भावानो, बघा असं राहत असतं बघा घरी जवळ शेजारी मित्र म्हणा काही म्हणा, या बघा असं वाढून येतं बरं का वशीला असल्यावर.
हम्म वशिला गेलं कुत्र काशीला, लाईट गेली.
लाईट गेली, हा लाईट गेली.
हम्म लाईटच लय अवघड कार्यक्रम राहतो आमच्याकडं.
हम्म बघा मग या, तुम्हाला जर खाऊशी वाटत असलं तर नक्की या बरं का खायला.
हा आली लाईट आली.
हा आली बघा मग या असं राहत असतं आमचं म्हणजे.
हा या हे कुठं पाहायला भेटत माहितीये का? गावाकडं.
हा
म्हणजे आपली इथं काही कार्यक्रम असला ना, आता मी तर कार्यक्रमाला गेलो होतो, ही पण होती, आम्ही दोघं गेलो होतो, तरी पण त्यांनी आई वडिलांकरता पोरांकरता आणून दिलं.
हा फोन करून सांगितल्याशिवाय.
फोन करून सांगितलं तर मी घेऊन येऊ राहिलो.
हा वहिनी स्वयंपाक करू नका, मी घेऊन येऊ राहिलो वाढवून सगळं घेऊन येतो, भाज्या बिज्या मस्त करू नका काही स्वयंपाक बिपाक.
हा स्वयंपाक करू नका म्हणून सांगितलं. आणि ह्या अशा गोष्टी फक्त गावाकडे घडते बरं का, शहरातल्या लोकांना शेजारी कोण राहतं हे माहीत नाही.
हा येस हा हा
जसे हे गावाकडचं वातावरण राहतं. आणि मला हे दाखवायचं खरं कारण म्हणजे काय माहितीये का, कालचा का परवाचा आपला व्हिडिओ होता का नानीच्या मैत्रिणींना पिशीभर काय दिलं होतं?
काय
भाजी.
भाजी भाजी
हा मग आता हे मुद्दाम मी व्हिडिओ केला का तिच्या मैत्रिणीनं भाजी दिली, मग माया मैत्रिणीनं डायरेक्ट मैत्रिणीनं नाही आहे, मैत्रिणीनं नाही.
तुमच्या मित्रांना आणि माझ्या मैत्रिणींना परत परत
हा हा माझ्या मित्रांनी का डायरेक्ट स्वयंपाकच दिला. तर भावांनो, तू तेलकट खाऊ नको बरं नको.
कम हो
तर भावांनो बहिणीनो, तिच्या मैत्रिणींना निस्ती भाजी दिली हे, आणि माझ्या मित्रांनी अख्खा स्वयंपाक दिला.
नाही का? हा माझ्या मैत्रिणींना भाजी दिली, डांगर दिले, पपई दिली, पेरू दिले, ते गेला कुणीकडं?
अरे दिले, पण मग एक काम करा, हवा माझ्या मित्रांना बुंदी दिली, भात दिला, शाकभाजी दिली, मटकी दिली, भात दिला, पुड्या दिल्या.
अहो पण तुमचा जो मित्र आहे का त्यांची बायको पण माझी मैत्रीण आहे, मग माझा निम्मा वाटा झाला त्याच्यात, असं कसं हो मग?
हा
बघा भावानो, आता त्यांचं मित्र आहे का, त्यांची बायको आहे ना, ती माझी मैत्रिणी. मग आता निम्म निम्म झालं का नाही?
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे, विषय कट करा, विषय कट करा, विषय कट करा.
नाही नाही, विषय कस काय कट करायचा? हा, आता शिक विषय कट करायचा म्हणजे मी आत्ताशी पॉइंट वर आले आणि तुम्ही लगेच विषय कट करायचा.
नाही नाही, जाऊ दे, विषय कट करा, जाऊ दे. हा बाय, तो मैत्रिणी दिलं काय, माझ्या मित्राने दिलं काय, सगळे आपण खाणारच आहे, आपण पोटभर खाणारच आहे की नाही, खाणारच आहे.
बघा भावानो, मग बघा. हा का? हा, बरोबर खाणारच आहे मग बघा.
तर मस्तपैकी आता हे चालू आहे आणि मित्र इथंच बसलेला आहे.
हम्म.
हम्म
आणि ते पाहुणे आपल्या एकदा कापूस वाजवला त्यांनी घेतलं चार वाजता.
हा.
हा कोणला रे? तर हा आबा आई सुद्धा बसली.
बायकोला.
स्वयंपाक नाही करायचा का?
आता स्वयंपाक आणला ना भाऊ, बघून आणलं ना.
कोण येते तो?
मा लोकच आहे.
लोकच आहे का बाबू?
हा.
इकून नको राव, इकून नाही का मला लय ढवळं डोकं चमकत. इकडून होतो मी असं, हा इकडून बरं दिसत दर्शक
हा.
आयला. पण ह्यो दिसा ना का म्हणून मग?
काळा आहे ना मी, काळा आहे ना काळा.
हा काला आहे पर दिलवाला आहे, असं आहे ते.
हा हा हा
हा हा तर भावांनो बहिणीनो, हे असं गावाकडचं वातावरण राहतं. आणि तो खरे आवाज कमी करतोय मोबाईलचा.
हा.
तो अख्ख्या गावात दिलं का फक्त आपल्याच घरी दिलं?
नाही, आपल्या घरी आणलं फक्त, फक्त आपल्या घरी आणलं.
हा, याला म्हणते प्रेम,
हम्म.
याला म्हणते दोस्ती, आहे की नाही?
हा, शंभर टक्के.
हे कुठं नाही दिलं, फक्त आपले. आणि शिवाय हे आता समजा मी आणि तुमची नानी आम्ही दोघ जण जेवण करून आलो होतो, पण दिलं कोणा करता?
हा
त्याच्या आई करता, हे लेकरांकरता, यांच्याकरता त्यांना दिलं ते.
हा हा हा.
याला म्हणते प्रेम, आहे की नाही?
हम्म, बरोबर.
असं आहे ते. आणि तू तोंड का म्हणते ना काय मला?
अरे मी काळा आहे ना रे. हा
कोण असे बोलत राहते सारखे? हा, कोण असे बोलत राहते ना भावाला भाऊ म्हणून का तुमचा मेव नाही?
तो भाऊ काळा आणि तू काळीचे भाऊ, आपला बाय कसा उजेड पडलाय
हा,
हा
नाद कुळा. खरे युवराज काळा आहे की नाही?
हे मोठा आहे ना सगळ्यात.
नाही, हे दोन नंबर आहे. तर भावांनो बहिणींनो, असं हे गावाकडचं वातावरण राहतं. शहरातल्या लोकात शहरातल्या लोकांच्या घरी जर तुम्ही चहा प्यायला गेले ना तर त्या कपात उडी मारून पाहावं लागत याच्यात चहा आहे का. तसं गावाकडे नाही राहत, कप भरून बशी भरून चहा भेटणार. आणि जे प्रेम गावाकडे भेटणार का ते शहरात नाही भेटणार.
मी चहा टाकू ना.
बरोबर आहे की नाही राहत का?
हा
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 हम्म.
हा ना बाबा.
काय कोणला आणा? आई म्हणती भाऊ हा ना बाबा.
अहो, शहरात माणसांना एका चपात्या मोजून राहत्या, भाजीचे पोळ्या सुद्धा मोजून भाजी करतात ते.
तिथं असं राहतं भाऊ, चपला घालून किचन ओटीवर चपात्या, हम्म मग ते जनोर चपात्या करतो.
हा हम्म.
बाबा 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 बाबा, तुला फोन आला का?
बाई आता कधी?
हा तर हे असं आमचं आका. मग आता काय स्वयंपाक करायचं नाही,
हॅलो.
नाही ना.
अहो ते एक व्हिडिओ चालू होता म्हणून ते व्हिडिओ मध्ये बोलत होतो.
मग आता काय तू तो लेखान आणले वाढून आता मस्त पैकी.
हा आणलं.
हा होय ऐ गावठी, मग स्वयंपाक नाही करायचा आता?
हा काय काय आत्मा भावाना मैत्रिणींनी कोणा दिलं वाढून, मग मी कशाला स्वयंपाक करू आता?
बर बर, नको करू मग आता, सगळं झालं ओके मध्ये.
मग हा
आणि मग जेवले असता ना तुम्ही आता?
मी तिथून जेवण करून आणलंय, पण मला परत जेवायचंय.
अरे जनोर आहे का कोण आहे तू?
अहो माझ्या मैत्रिणीनं खास माझ्यासाठी पाठवून दिलं, मला फोन केला.
तुझ्या मैत्रिणीने नाही दिलं, माझ्या मित्राने दिलेलं आहे. नको बाप्पा अनु मोकार.
अहो तुमच्या मित्रांना दिलाच दिला, पण माझ्या मैत्रिणीनं सुद्धा दिलं.
ए युवराज, कोणा दिले रे? माझ्या माझ्या मित्रांना दिलं का तिच्या मैत्रिणीने दिलं?
युवराज कोणा दिला युवराज?
ऐ देवा, कोणा दिलं रे आणि कोणासाठी दिलं?
सगळ्यांसाठी दिलं आणि तुम्ही सगळे घरचे जे ना, आपण सगळे फॅमिली आहे, सगळ्यासाठी दिलं.
हम्म. अं.
विषय सोडून दे. म्हणजे याला दिलं आणि त्याला सांगू नको. हा अरे शांत राय.
माझ्या मित्रानं दिलं, माझ्या मित्रानं दिलं.
नाही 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 सगळ्या सगळ्यासाठी दिलं.
मग तू मग तू रट्टे खाशील.
ओय.
रट्टे खाऊ दे, त्याचा काय विषय. हा रट्टे खाऊ.
सगळे त्याच्या सोबत तसं करणार.
ए पण मी किती चमकू राहिलो, तू कोण काळा दिसू राहिला का?
हा अरे मी काळाच आहे, मग काय विषय. अरे कृष्ण आहे मी, मी कृष्ण
असा नव्हता, असा काळा जर कृष्ण होता का?
कृष्णावर नाही आहे, कृष्णावर
असा
हा, कृष्ण
नाही.
काळा, अरे कृष्ण कृष्ण वर्णीय होता, असा काळा कृष्ण होता का?
आहे मी. नाही नाही, मा सारा काळा होता कृष्ण, मनात फक्त साप होता.
हम्म बर, हा तेच लागत.
हा लहान बाळ होते.
आमची दोस्ती म्हणजे शोलेची दोस्ती किंवा कृष्ण सुदाम्याची दोस्ती.
हा
आमच्या दोघातून सुदामा व्हायला कोणी तयार आहे, कृष्ण कोणी होत नाही आमच्या दोघात, कारण सुदामा गरीब होता आणि आम्ही दोघं गरीबच.
हा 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 हम्म.
आम्ही दोघं सुदामा व्हायला तयार आहे, फक्त कृष्ण काय आम्ही होत नाही, है की नाही?
हा बरोबर.
असं आहे ते. तर भावांनो बहिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
राम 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 राम.
जय हरी.